नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, कंत्राटी कामगारांना सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे हक्क मागता येणार नाही अशा प्रकारचा स्पष्ट निर्णय सुप्रीम कोर्टाद्वारे घेण्यात आलेला आहे. आता हा निर्णय नेमका काय आहे, या निर्णयाचा कोणाला फटका बसणार आणि याचा तुमच्यावर काय परिणाम होऊ शकतो हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज जर आपण पाहिलं तर देशभरामध्ये केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध सरकारी आस्थापनांमध्ये कंत्राटी कामगार मोठ्या संख्येने काम करत आहेत. यामधीलच काही कर्मचाऱ्यांनी वेतनवाढीसाठी तसेच भविष्य निर्वाह निधीसाठी आणि कायम सेवेमध्ये सामावून घेण्याकरिता न्यायालयामध्ये याचिका देखील दाखल केलेली आहे. परंतु आता सुप्रीम कोर्टद्वारे एक महत्त्वाचा हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता हा निर्णय नेमका काय आहे, तर कंत्राटी कामगारांना सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे हक्क मागता येणार नाही अशा प्रकारचा स्पष्ट निर्णय सुप्रीम कोर्टाद्वारे घेण्यात आलेला आहे. सुप्रीम कोर्टाद्वारे हा निर्णय घेत असताना दोन हजार अठरा सालच्या आंध्र प्रदेश उच्च न्यायालयाचा निर्णय फेटाळण्यात आला आहे आणि हा निर्णय घेण्यात आला. आता आंध्र प्रदेश उच्च न्यायालयाचा हा निर्णय नेमका काय होता, तर एकोणीसशे चौऱ्याण्णव साली महानगरपालिकेमध्ये थर्ड पार्टीद्वारे म्हणजे थर्ड पार्टी आउटसोर्सिंगद्वारे कंत्राटी कर्मचारी भरण्यात आले होते आणि कालांतराने काही वर्ष त्यांनी सेवा दिल्यानंतर त्यांना त्या सेवेमध्ये कायमस्वरूपी सेवेत घेण्यात आलं. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतनवाढ देखील देण्यात आली आणि इतर जे काही अनुज्ञेय भत्ते असतात ते भत्ते देखील त्यांना देण्यात आलेलं आहे. आता हा निर्णय सुप्रीम कोर्टाद्वारे फेटाळण्यात आलेला आहे. सुप्रीम कोर्टच्या अधिकृत निर्णयानुसार त्यांचं म्हणणं आहे की सरकारी कर्मचारी आणि कंत्राटी कामगार यामध्ये मूलभूत फरक आहे. तो फरक म्हणजे काय, तर कंत्राटी कर्मचारी हे कॉन्ट्रॅक्ट बेसवरती थर्ड पार्टीद्वारे किंवा आउटसोर्सिंग एजन्सीजमार्फत भरण्यात येतात आणि सरकारी कर्मचारी हे सरकारी सुविधा स्पर्धा परीक्षा नियमांचे पालन करून भरले जात असतात. त्यामुळे सरकारी कर्मचारी आणि कंत्राटी कामगार यामध्ये खूप मोठा फरक आहे. त्यामुळेच सुप्रीम कोर्टाद्वारे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता या निर्णयाचा नेमका फटका कोणाला बसणार, तर या निर्णयामुळे निश्चितच राज्यातील, देशातील सर्व कंत्राटी कामगारांना बसणार आहे. यामध्ये जर आपण पाहिलं तर आरोग्य विभाग असेल, महानगरपालिका असेल, शिक्षण विभाग असेल, कंत्राटी शिक्षक असतील किंवा विविध योजनेतून भरण्यात आलेले कर्मचारी असतील, तर या सर्वांना या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचा फटका बसतो. विद्यार्थी मित्रांनो, हा निर्णय देत असताना सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती हसनुद्दीन अमानुल्ला आणि विपुल यम पंचोली यांच्या द्विसदस्यीय खंडपीठाने हा निर्णय घेतला आहे. त्यांनी असे नमूद केले आहे की कायमस्वरूपी नियुक्ती ही पारदर्शक पद्धतीने केली जाते आणि त्यासाठी पात्र असलेल्या सर्व व्यक्तींना समान संधी उपलब्ध करून दिली जाते. त्यामुळे खंडपीठाच्या या निर्णयानुसार कंत्राटी कामगारांची पदभरती ही आउटसोर्सिंगद्वारे किंवा थर्ड पार्टी किंवा एज एखाद्या एजन्सीमार्फत केली जाते. त्यामुळे ह्या दोन्ही बाबी वेगळ्या आहेत. कंत्राटी कामगारांना सरकारी कामगार असल्याप्रमाणे हक्क मागता येणार नाही असं स्पष्टपणे त्यांच्यामार्फत सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, यावरती सरकारने जर धोरणात्मक निर्णय घेतला तर एक वेगळा मार्ग निघू शकतो. निर्णय कायदेशीररित्या जरी महत्त्वाचा असला तरी सामाजिक दृष्टिकोनातून हा गंभीर ठरू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, या सुप्रीम कोर्टच्या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्ही नक्की कॉमेंट्स करून तुमचं मत नोंदवू शकता. तेव्हा भेटूयात पुढील अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.